अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालय कर्मचाऱ्यांच्या इमारती पाडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. सदर सुरुवात आज रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजल्यापासून केली आहे. अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालय स्वराती स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय अंबाजोगाई हे गेली अनेक खूप जुने रुग्णालय आहे. त्यांच्यासाठी अत्यंत जुने असे निवासस्थान होते. मात्र हे निवासस्थान पाडण्यास आजपासून प्रशासनाच्या वतीने सुरुवात करण्यात आली आहे आणि त्या ठिकाणी अद्ययावत नवीन निवासस्थाने बांधण्यात येणार आहेत. याचसाठी आज रविवारपासून त्या ठिकाणी शासकीय रुग्णालय कर्मचाऱ्यांचे तृतीय आणि चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांसाठी असणारे जे निवासस्थान आहे, हे निवासस्थान या ठिकाणी पाडण्याची सुरुवात आजपासून करण्यात आली आहे. सदरील निवासस्थान पाडण्यास सुरुवात झाली असून मात्र या ठिकाणचे कोणतीही वस्तू गायब होऊ नये यासाठी सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली हे पाडण्यास सुरुवात करण्यात आली आहे.